Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कामगारांच्या मासिक बिलाच्या 3% रक्कम आणि यापूर्वी वर्क ऑर्डर दिलेल्या कामाचा मोबदला म्हणून 1.5 लाख रुपये असे मिळून 1,95,000 रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अकलूज नगरपालिकेच्या स्वच्छता निरीक्षकाला बेड्या ठोकल्या. लोकसेवक नितीन सिद्धराम पेटकर, वय 40, पद स्वच्छता निरीक्षक, नेमणूक अक्कलकोट नगर परिषद अकलूज, राहणार बासलेगाव रोड, पिरजादे प्लॉट, लोखंडे मंगल कार्यालयाजवळ, अक्कलकोट तालुका, जिल्हा सोलापूर असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. यातील तक्रारदार यांचे श्री गणेश इंडस्ट्रियल सर्व्हिसेस बारामती या नावाची कंपनी असून सदर कंपनी विविध नगरपरिषद, नगरपालिकेत साफसफाई आणि इतर कामकाजाकरता मनुष्यबळ पुरवठा करत असते. सदर कंपनीच्या वतीने विविध आस्थापनेशी समन्वय साधून टेंडर भरणे, मनुष्यबळ पुरवणे, पत्रव्यवहार करणे, वेतनासाठी निधी प्राप्त करून घेणे आदी शासकीय कामे करते. अकलूज नगर परिषदेने शहरातील रस्ते, बाजारपेठा, वाणिज्य गाळे, शौचालय साफसफाई करणे कामी मनुष्यबळ पुरवठा करण्याकरता प्रसिद्ध केलेले टेंडर श्री गणेश इंडस्ट्रियल सर्व्हिसेस बारामती यांना मंजूर झाले असून सदर कंपनीने अकलूज नगरपालिकेस मनुष्यबळ पुरवठा केला होता. श्री गणेश इंडस्ट्रियल सर्व्हिसेस बारामती यांना टेंडर मंजूर झाल्यानंतर निविदा दर मंजूर करून वर्क ऑर्डर देताना यातील आलोसे यांनी तक्रारदार यांच्याकडे कामगारांच्या मासिक वेतनाच्या बिलाच्या 3% रक्कम, वर्क ऑर्डर मंजुरीचे 1.5 लाख रुपये असे एकूण 1,95,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. यावरून वर नमूद लोकसेवक याच्या विरुद्ध अकलूज पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे.